श्री स्वामी समर्थ श्रोते हो, Krupa Chatra Swami यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्या भावेकरांचं, दत्त भावेकरांचं आणि आपल्या स्वामी समर्थ महाराज सेवेकरांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. जीवनातील कठीण प्रसंगावर मात करणारा आजचा अनुभव आपण सगळे ऐकणार आहोत. श्रीमती मंजुषाताई तांबोळी, पाचोरा येथून यांचा हा अनुभव आहे. तर चला वेळ न घालवता आपण त्या ताईंचा अनुभव ऐकूया. अनुभव ऐकण्यापूर्वी आपण श्री स्वामी समर्थ महाराजांना त्रिवार वंदन करूया, त्रिवार मुजरा करूया आणि आजच्या आपल्या खूप छान सुंदर अनुभवाला आपण सुरुवात करूया. ताई म्हणतात, अशक्य ही शक्य करतील स्वामी, ही स्वामी समर्थ महाराजांना त्रिवार मुजरा. मला कधीपासून स्वामींचे अनुभव सांगायची इच्छा मनात होत होती. खूप वेळा मी दृढ निश्चयही केला, पण काही कारणास्तव मला सांगायला जमले नाही. परंतु काही अडचणी यायच्या आणि माझा अनुभव सांगायचा राहून जात होता. ही मनात भीती वाटत होती. खरंच महाराजांनी मला प्रत्यक्षात जवळून साक्षात अनुभव दिले. शेवटपर्यंत महाराज माझ्या पाठीशी राहतील याची मला खात्री झाली. आणि योगायोगाने खरंच मनापासून इच्छा होती की महाराजांचे एखादं मठ, एखादा केंद्र अगदी माझ्या घरासमोर असावा. आणि कालांतराने तेच झालं की माझ्या घरासमोर स्वामी समर्थ महाराजांचे मोठे अवाढव्य केंद्र उभे राहिले. काही दिवसानंतर मी कालभैरव महाराजांना नवस केला होता. तर खरंच आज माझ्या घरासमोर म्हणजे या मठासाठी ताईंनी कालभैरव महाराजांना नवस केला होता की माझ्या घरासमोर एखादं सेवा केंद्र उभं राहावं, स्वामी समर्थ महाराजांचा मठ उभा राहावा आणि तो मठ उभाही राहिला. माझ्या जीवनाच्या इतिहासातील माझा स्वामी अनुभव पहिला जो मी तुम्हाला आता सांगते आहे तो म्हणजे माझ्या मिस्टरांच्या मानेवरती 1998 साली रेल्वे गेट पडलं होतं. त्यांना जवळपास महिनाभर दवाखान्यामध्ये ॲडमिट केलं होतं. डॉक्टरांनी त्यांची परिस्थिती बघून सांगितले की आम्ही त्यांची तब्येत स्थिर करण्याचा प्रयत्न करतो, बाकी सर्व देवावरती अवलंबून आहे. तेव्हा मी हॉस्पिटलमध्ये सतत श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप, स्वामी समर्थ महाराजांचे चरित्र हे अगदी जसा वेळ मिळेल तसं मी सुरूच ठेवलं आणि यथावकाश त्यांच्या प्रकृतीमध्ये खूप सुधारणाही हळूहळू दिसायला लागले. हा मला महाराजांनी खूप जवळून दिलेला माझा अनुभव आहे. त्यानंतर माझ्या मिस्टरांनी सुमारे 21 वर्ष जीवनाचा कालावधी पार केला. मी तर असेच म्हणत असते की हा 21 वर्षाचा कालावधी म्हणजे खरोखरच महाराजांनी दिलेला एक बोनसच, म्हणजे एक जीवदानच होतं माझ्या मिस्टरांसाठी. आणि माझ्या ह्या जीवनातील कटू पण महाराजांच्या कृपेचा हा माझा सत्य अनुभव आहे.
माझा दुसरा अनुभव मी तुम्हाला सांगते, जो की मला डॉक्टरांनी गर्भपिशवीजवळ छोटीशी गाठ ही 14 वर्षापूर्वी सांगितली होती, परंतु त्या गोष्टीकडे मी दुर्लक्ष केलं. त्यानंतर मला हळूहळू त्या गाठीचा आता त्रास होऊ लागला होता. मग मी आमच्या घरासमोर जे केंद्र आहे त्या केंद्रामध्ये जाऊन 108 स्वामीचरित्र पारायणाचा संकल्प सोडला आणि सतत महाराजांचे नामस्मरण, जप, चिरकाल आणि तारक मंत्र हे मी चालूच ठेवलं आणि महाराजांना विनंती करत राहिले की गाठीचा काही त्रास होऊ देऊ नका. परंतु काही दिवसांनी त्या गाठीचा खूप त्रास होत होता. तेव्हा डॉक्टरांनी मला सांगितले ते की गाठ आपल्याला ऑपरेशनद्वारे काढावी लागेल. असे सांगितल्यावर मी खूप घाबरून गेले की आता कसे करायचे. मग मी त्या दिवसापासून परत एक सेवा वाढवली, ती म्हणजे बघा, पहिलेही ताई करत होत्या तारक मंत्राची सेवा, नंतर संकल्पयुक्त करून तारक मंत्राची सेवा, तारक मंत्राचा जप ताईंनी सुरू केला आणि एकसारखा जपाचा धावा सुरू ठेवून ताईंचे ऑपरेशन कसे कुठे झाले काहीही ताईंना कळालं नाही. त्या दिवसापासून ताई म्हणतात, मला खरेच असे वाटायला लागले की आपल्याला साक्षात तारणारे फक्त आणि फक्त आपले स्वामी महाराजच आहेत. म्हणजे बघा, तारक मंत्रामध्ये एवढी ताकद आहे की ज्या गाठीची खूप मोठी डॉक्टरांनी संभावना सांगितली होती ते अगदी ऑपरेशन ताई म्हणता अगदी थोडक्यात झालं आणि खूप छान प्रकारे झालं. म्हणजे जे माझ्यावरती संकट होतं ते महाराजांनी तारून काढलं आणि मी जो अगोदर 108 पारायणाचा संकल्प सोडला होता तोही मी पूर्ण केला आणि त्याच्याबरोबर जे मी तारक मंत्र बिना संकल्पाने म्हणत होती, पण नंतर ताईंनी संकल्प करून तारक मंत्राची सेवा केली आणि बघा किती छान उत्तम प्रकारे ताईंना त्याचं फळ मिळालं. जो करणार सेवा त्याला मिळणार मेवा, असं महाराजांचं नेहमीच वाक्य असायचं. आणि ताईंनी स्वामी महाराजांचा जो षडाक्षरी मंत्र आहे श्री स्वामी समर्थ, या मंत्राची म्हणजे या मंत्राचा जप ताईंनी सतत कायम सुरू ठेवला. तर श्रोते हो, ताई म्हणतात सेवा करा, सेवेकरी व्हा आणि कधीही डगमगू नका. अगदी तन मन आणि धनाने अगदी प्रचंड आत्मविश्वासाने स्वामींवर विश्वास ठेवा आणि सेवेला लागा आणि बघा तुमच्या आयुष्यात काय बदल घडताहेत ते. श्री स्वामी समर्थ. श्रोते हो, बघा किती सुंदर अनुभव या ताईंना आलेला आहे. पाचोऱ्याहून होत्या ह्या ताई आणि त्यांचा आज अनुभव आपण ऐकलेला आहे. 108 पारायण स्वामी चरित्राचे संकल्पयुक्त आणि तारक मंत्र संकल्पयुक्त ह्या दोन सेवा ताईंनी केल्या आणि बघा त्याच्यासोबत नामस्मरणही चालू ठेवलं. किती सुंदर अनुभव महाराजांनी दिला. म्हणजे जे मोठं संकट असतं ते अगदी थोडक्यात निभावून जातं, हे तेवढंच मात्र नक्की आहे. तर अशीच सेवा महाराज ताईंकडून करून घेत राहो आणि ताईंची प्रकृती नेहमीच स्वस्थ राहो हीच आपण स्वामीचरणी प्रार्थना करूया. आणि जर तुम्ही अजूनही आपल्या Krupa Chatra Swami YouTube चॅनलचं बेल आयकॉनचं बटन प्रेस केलं नसेल तर आत्ताच करा आणि खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. श्री स्वामी समर्थ. केलेली सगळी सेवा स्वामीचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. Krupa Chatra Swami YouTube चॅनलला तुम्ही जर अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा, जेणेकरून असेच नवनवीन अनुभव तुम्हाला ऐकायला मिळतील आणि ते सगळ्यात प्रथम तुमच्यापर्यंत पोहोचतील, म्हणजे त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल. तर चला आत्ताच प्रेस करून घ्या, वेळ न घालवता. श्री स्वामी समर्थ.